नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा एकोणतीसावा श्लोक. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. या श्लोकाचा अन्वय असा आहे, योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः आत्मानं सर्वभूतस्थं च आत्मानि सर्वभूतानि ईक्षते. म्हणजे योगानं ज्याचं मन शुद्ध आणि स्थिर झालं आहे तो सर्वांकडे समदृष्टीनं पाहतो. असा योगी सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी आपणच आहोत आणि आपल्या ठिकाणी सर्व प्राणीमात्र आहेत असं पाहतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की सर्व काळ आत्म्याच्या ठिकाणी मनाला स्थिर करणारा पापरहित होतो आणि अनायासे ब्रह्म साक्षात्कार रूपी परमावधीचं सुख मिळवतो. त्यानंतर आता ते अर्जुनाला समजावून सांगतायत की अरे अर्जुना, चित्तस्थैर्याचा हाही मार्ग तुला जर साधत नसेल तर मग दुसरं साधन ऐक. ते साधन काय आहे ते भगवान श्रीकृष्ण या आणि याच्या पुढच्या श्लोकामध्ये उलगडून सांगतायत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही आणि तैसेची माझा ठाई सकळ असे. म्हणजे मी सर्व देहांमध्ये आहे ही गोष्ट निर्विवाद आहे आणि तसंच माझ्या ठिकाणी सर्व विश्व सामावलेलं आहे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे येतुले हुवावे गा. म्हणजे अशा प्रकारे एकत्र येऊन विश्व आणि आपण परस्परात मिसळून गेलो आहोत. या मिश्रणातून बुद्धीला सत्य परमात्मा कळेल एवढं बुद्धीनं ग्रहण केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे योगामुळं ज्याचं मन शुद्ध झालं आहे, स्थिर झालं आहे, असा योगी सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी आपणच आहोत आणि आपल्या ठिकाणी सर्व प्राणीमात्र आहेत असं पाहतो.
मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.